बोरगांव येथील आर. के. नगरमध्ये बोअरवेल खुदाईचा शुभारंभ, आमदार शशिकला जोल्ले यांचे विशेष प्रयत्न. बोरगांव येथील आर. के. नगरमध्ये निपाणीच्या आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने स्केअर सिटी योजनेतून मंजूर झालेल्या बोअरवेल खुदाईचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. भाजप नेते सुनील पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत या कामाचा शुभारंभ करण्यात आला.
प्रारंभी महिलांच्या हस्ते बोरवेल मशीन पूजन करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून बोरवेल खुदाई कामाचा शुभारंभ करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक शिवाजी भोरे यांनी केलं. यावेळी भाजपा नेते सुनील पाटील, रमेश मालगावे, बाबासाहेब चौगले, अजित कांबळे, फिरोज अफराज, महिपती खोत, देव माळी, अभिषेक फिरगन्नावर, शिशिर सातपुते, नारायण आडेकर, काकासाहेब वाघमोडे, विनोद भैरे, उदय पवार, वसंत खोत, शिवाजी नरुटे, रामचंद्र पवार, संतोष पुजारी, बाबू पाटील, निखिल चिपरे यांच्यासह अन्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.